महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
जय भीम. मी पंकज धिवाळ, विशाळगड, जिल्हा कोल्हापूर येथे जे अतिक्रमण झालेलं होतं ते अतिक्रमण काढण्यासाठी माजी खासदार संभाजी भोसले यांनी जनतेला हाक दिली की विशाळगड अतिक्रमणमुक्त करूया. ही हाक 8 जुलैला दिली आणि 14 जुलैला हे अतिक्रमण काढण्यासाठी जाणार होते. 13 जुलैची तारीख डिक्लेअर करून सुद्धा त्यांनी एक दिवस पोस्टपोन केलं आणि तदनंतर शिवभक्तांच्या म्हणण्यानुसार 14 जुलैला यांनी विशाळगडाकडे कूच केली. त्यांच्यासोबत शिवसमर्थक होतेच, त्यांचे समर्थक होते, परंतु विशाळगडाकडे कूच करत असतानाच गडाच्या पायथ्याला असलेले 4 किलोमीटर अंतरावर असलेलं गजापूर गाव, जे बहुतांशी मुस्लिम बहुल गाव आहे, त्या गावातील मुस्लिम वस्तीतील जवळपास 42 घरं उद्ध्वस्त केली, तोडफोड केली. त्या ठिकाणी पोलिसांनी अगोदर सांगितलं तिथल्या मुस्लिम समाजाला की तुम्ही घरे बंद करून आतमध्ये बसा. मग हे आतमध्ये बसा आणि नंतर घरं पेटवली गेली, घरांची तोडफोड केली गेली. जवळपास 28 गाड्या जाळल्या, 20 फोर व्हीलर जाळल्या. म्हणजे सरकारी आकडेवारीनुसार जवळपास 2 कोटी 83 लाख रुपयाचं नुकसान झालं. मग या ठिकाणी पोलीस प्रशासनाने जाणीवपूर्वक हेतुपूर्वक सहारा वाचला होता का की लोकांना आतमध्ये बसवायचं आणि नंतर घरं पेटवून द्यायची? का माजी खासदार संभाजी भोसलेंचं हा पूर्वनियोजित कट होता असं म्हणायचं? नक्की काय हा प्रश्न आता पडतोय. कारण अलीकडच्या काळात मुस्लिम समाजावरचा अन्याय आणि अत्याचाराच्या प्रमाणात फार मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शेळ्या मेंढ्यांचा बळी दिला जातो, वाघाचा बळी कधीच दिला जात नाही. त्यामुळे आपण वाघ होऊन जगणं आता गरजेचं आहे. यासाठी लोकशाहीच्या मार्गाने निषेध नोंदवण्यासाठी आमच्या मुस्लिम आया बहिणींच्या कमरेच्या कासोट्याला हात घालण्यापर्यंत मजल गेलेली असताना आम्ही ते मूग घेऊन बसणं म्हणजे आम्ही षंढ नाही. त्यासाठी आम्ही सासवडच्या नगरपालिकेसमोर 22 जुलै रोजी सोमवारी 10:30 वाजता निषेध सभेचं आयोजन केलेलं आहे. आम्ही संविधानिक मार्गाने हा लढा लढणार आहोत. तर यासाठी समविचारी पक्ष संघटनांनी या निषेध सभेला उपस्थित राहावं ही विनंती. आणि इथून पुढं जो काय अन्याय अत्याचार होईल त्यासाठी शासनानं त्याची गांभीर्यपूर्वक दखल घ्यावी.
कारण ही लोकशाही आहे, राजेशाही संपुष्टात आलेली आहे. त्यामुळं अशा प्रकारचं हे नसावं की एका विशिष्ट समाजाला टार्गेट करायचं आणि त्याच्यावर अत्याचार करायचा, हे असं चालणार नाही, चालून देणारही नाही आम्ही. जय भीम.